व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर ब्लाऊजला खूप छान रिप्लाय येतो. दसऱ्याच्या वेळेस पण मी भरपूर असे ब्लाऊजची व्हरायटी दाखवली होती आणि आत्तासुद्धा सध्या लग्नाचा सीझन आहे, त्याच्यावरचे ब्लाऊजेस डिझाईन असे मी बरेच व्हरायटीचे व्हिडिओ टाकलेत, त्याला खूप छान रिप्लाय येतो. आणि माझ्याकडून जे कॉटनचे ब्लाऊज आहेत, इकत आणि कलमकारी, कलमकारी ब्लाऊज तर तुम्ही खूप जणांनी पाहिलेला आहे, जो धनश्रीसाठी शिवला होता मल्टी कलरमध्ये, अजूनसुद्धा त्याची ऑर्डर आहेत, जसं पाहिजे तसं. तर आत्ता आपल्याकडे बऱ्याच अशा काटापदराच्या, सिल्कच्या किंवा कॉटनच्या साड्या असतात. आपण नेहमी त्याच्यासारखेच सेम रनिंग ब्लाऊज किंवा सेम कलरचे असे आपण डिझाईन करून घेतो किंवा थोडासा अपोजिट कलरमध्ये. पण कॉटनचे जे मल्टी कलर किंवा मिक्स असे कलर येतात ते ब्लाउजेस आपण जास्त विचार करून शिवून घे घेत नाहीत, कारण आपल्याला वाटतं की हा ब्लाऊज ह्याच्यावरती सूट होईल की नाही. सिल्कची साडी किंवा कॉटनची साडी आहे, कॉटनचं एक म्हणजे एक रनिंग कलर नाही आहे, त्याच्यात काहीतरी थोडीशी डिझाईन आहे. आत्ता जे मी वेअर केले ते तुम्हाला दाखवते. हा आहे इकतचा ब्लाऊज, कॉटन आहे प्युअर आणि ह्यालाही रिप्लाय खूप छान आहे. बोट गळा जो असतो तर हा असा असतो, पण हा थोडासा असा डे डीपमध्येच बोटमध्येच हा पॅटर्न आहे, म्हणजे तुम्ही राऊंड किंवा पसरट गळा म्हणू शकता. बोट हा असा येतो, पण ते बऱ्याच जणांना फिटिंग व्यवस्थित बसत नाही किंवा त्यांना कम्फर्टेबल वाटत नाही. मग त्याच्यामध्ये मी बोटमध्येच थोडंसं डीप केले तर तो बोटचा शेप येत नाही, हेही मी तुम्हाला क्लिअर सांगते. त्यानंतर मी थोडासा राऊंड आणि थोडासा असा पसरट गळा घेतला तर त्याला खूप छान रिप्लाय आला. हा स्लीवलेस आहे. सिल्क साडीवरती आपण स्लीवलेस वेअर केल्यानंतर कसं दिसतंय ते तुम्हाला ह्या ब्लाऊजवरून दिसेल. ह्याच्यामध्ये बरेचसे कलर आहेत इकतमध्ये, जे मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. आज मी फक्त ह्या कॉटनच्या ब्लाऊजचं तुम्हाला डिटेलिंग देणार आहे. प्रिन्स कट आहे आणि बॅकला मी तुम्ही पाहू शकता अशी थोडीशी डिझाईन आहे, इथं बटन आहे आणि बॅक हुक आहे. प्रिन्स कटला शक्यतो मी बॅक हुक करते कारण फिटिंग खूप छान बसतं. तुम्ही वन सायडेड अगर पदर हे केलं किंवा असं प्लेट केलं तरी कम्फर्टेबल राहतं. कुठंही इकडं तुम्ही पाहिल्यानंतर कुठं असे चुन्नट किंवा प्लेट येत नाहीत. आता ह्याच्यामध्ये हा ग्रे आहे, ग्रेमध्ये हा जो आहे ना थोडासा ऑफ व्हाईट कलर आहे, मी तुम्हाला जवळून दाखवते हा ऑफ व्हाईट. तर ही साडी प्लेन ग्रे आहे, सिल्क आहे आणि जुनी साडी आहे. ह्याच्यावरचा जो ब्लाऊज आहे तो म्हणजे स्टिच केल्यानंतर वापरण्यात आला नव्हता आणि तो म्हणजे एक साईज हे झाले की फिनिशिंग ते त्याचा थोडासा फरक पडत आहे आणि हे काठ असं आहे. तर आपणाला असं वाटतं म्हणजे जुन्या साडीचं. ही जी साडी आहे माझ्या जोबाईंची आहे, त्यांच्या मुलीसाठी हे ड्रेसेस शिवायचे आहेत. कधीच चाललेलं की आपण ह्याचं असं आधी गेटअप करूया, त्यानंतर आपण हे ड्रेसेस शिवूया. ह्याचा परकर पोलका किंवा वन पीस काय शिवायचे मी तिला विचारते, कारण दिवाळीनंतर बरेच व्हिडिओ मी शूट करत आहे ब्लाऊजच्या ह्याच्याने, पण ते टाकायला खूप उशीर होत आहे. कधी कधी आपण विचार करतो पण त्या गोष्टी तेवढे होत नाहीत वेळेनुसार, कारण काही ना काही अडचणी असतात किंवा कामाचा एक भाग असतो त्याच्याकडे जास्त लक्ष द्यावं लागतं, तर बऱ्याच गोष्टी राहून जातात. पण ब्लाऊजसाठी खूप छान असा सगळ्यांचा रिप्लाय येतो, कारण ब्लाऊजची डिझाईन सगळ्यांनाच हवी असते, वेगवेगळं काहीतरी जसं फॅशन चालेल त्यानुसार. आत्ता सध्या कॉटनच्या ब्लाऊजला खूप म्हणजे खूप मागणी आहे, फॅशन पण आहे. चिकनकारी कॉटनमध्ये जे काही आहेत आणि कलमकारी, इकत, परत अद्रक डिझाईन असे बरेचसे व्हरायटी आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या साडीवरती मल्टी कलर असं मिक्समध्ये ब्लाऊज शिवून घेतलं तर सगळ्या साड्यावरती ते वापरण्यात येतं. किंवा आता हा ग्रे कलर आहे, हा ह्या साडीवर तर छान दिसतो, इव्हन दुसराही अपोजिट कलर असेल त्याच्यावरती सुद्धा हा खूप छान दिसतो. तुम्ही फक्त मिक्स आणि मॅच बोलतात ना, ते थोडंसं वेगळ्या केलं तर ते कसं लुक येतंय ते तुम्हाला लक्षात येते. तुम्ही स्वतः त्या ह्याच्यामध्ये कम्फर्टेबल असायला हवं तरच ते डिझाईन तुम्हाला म्हणजे छान दिसतंय. कधी कधी आपण शिवून घेतो कोणीतरी कोणा कोणीतरी वेअर केलेलं पाहून किंवा त्यांचं डिझाईन पाहून आणि आपण त्याच्यात कम्फर्टेबल नसो तर आपण वावरताना ते आपल्या चेहऱ्यावरती किंवा आपल्या बॉडी लँग्वेजवरती ते दिसून येतं. जेव्हा तुम्हाला स्वतःला वाटेल की हे मला खूप छान दिसतंय तर तुम्ही बिनधास्तपणे वेअर करू शकता. किंवा तुम्हाला कुठंतरी अशी दडपण किंवा भीती वाटत असेल सगळ्यांसमोर असे डिझाईनचे वेगळे घातल्यानंतर मी वेगळी दिसते का, तर तुम्ही सिम्पल असं मैत्रिणी किंवा थोडे जिथे एक दोघीच असतात त्यावेळेस तुम्ही ते ब्लाऊज कुठल्या तर साडीवरती मॅच केलं आणि तुम्ही तिला विचारलं मैत्रिणीला कसं दिसतंय, तर तेही तुम्हाला सांगतील की कसं तुम्हाला ते छान दिसतंय किंवा हा कलर इतका जास्त सूट होत नाही. तर बऱ्याच गोष्टी त्याही कळतात. तर ह्याच्यावरती सिल्क साडीवरती शक्यतो कोपऱ्यापर्यंतचे किंवा इथपर्यंतचे हाताचे ब्लाउजेस खूप छान दिसतात, पण स्लीवलेससुद्धा तितकेच छान दिसतात. मला वाटतं माझ्या कुठल्याही व्हिडिओमध्ये जास्त करून माझे ब्लाउजेस स्लीवलेस नाहीच आहेत, म्हणजे आहेत पण जास्त वापरण्यात येत नाहीत, कारण काटापदराच्या साड्या असतील तर त्याच्यावरती कोपऱ्यापर्यंत किंवा बॉर्डर मॅचिंग असं असल्यामुळे हे डिझाईन करून ठेवलेले आहेत, पण तेवढं जास्त वापरण्यात येत नाही. पण जेव्हा कधी मला वाटतं की मॅच करायचं आहे आणि त्याला गेटअप खूप छान येतो, लुक वाईज पाहायला गेलं तर खूप छान वाटतं, तर मी नक्की ते ड्रेसअप करते. जास्त करून तर कॉटनमध्ये मी जितके काही ब्लाउजेस डिझाईन केले ते सगळे प्रिन्स कट आहेत, हे सांगते, पॅडेड विदाऊट पॅडेड जसं मागणी आहे तसं. आणि गळ्याची अगर तुम्ही डिझाईन वेगवेगळे सांगितले तर त्या पद्धतीने सुद्धा मी ते डिझाईन करते. बॅक हुक मात्र मी आवर्जून सांगते प्रिन्स कटला, कारण हा एकदम असा डब्यासारखा ब्लाऊज बसतो आणि कुठंच अनकम्फर्टेबल वाटत नाही. कटोरी किंवा फोर टक्स फिटिंग बसत नाही असं म्हणत नाही, तेही छान बसतात, पण प्रिन्स कटचं फिटिंग थोडंसं बॅक हुकचं क-, खूप असं म्हणजे व्यवस्थित वाटतात, म्हणजे गळा उतरत नाही किंवा असं. आणि हा गळा असे शक्यतो बॅक हुकला असे बॅक हुक असतील आणि थोडंसं डिझाईन केलं तर शोल्डर उतरत नाही. तर असे आत्ता जे रनिंगमध्ये ज-, जास्त करून चाललेत ब्लाउजेस, तर त्या फॅशननुसार आपण सुद्धा आपल्या साड्यावरती मॅच केलं तर एक लुक खूप वेगळा येतो. मल्टी कलरमधले किंवा असे कॉटन एकचे ग्रे कलरचे किंवा असे तुम्ही थोडेफार तुमच्याकडे डिझायनिंग करून घेतलं, ब्लाउजेस रेडीमध्ये पण भेटतात किंवा तुम्ही शिवून घेतलं तर दोन तीन तुम्ही शिवून घेतलं तर कुठल्या तर साडीवरती आपल्याला वाटतं तोच ब्लाऊज घालून खूप कंटाळा आला असेल तर तुम्ही दुसरा ब्लाऊज असा जो असतो तर तुम्ही ते म्हणजे त्याच्यावरती मॅच करू शकता. आता ह्याच्यावरती काटावरचा जो क-, आहे रनिंग ब्लाऊज काढून तो इथपर्यंत अगर शिवून तर तोही खूप छान दिसतो. पण मला तसं नाही करायचं आहे, मला काहीतरी थोडंसं वेगळं करायचं आहे, तर असं तुम्ही डिझाईन करू शकता. आता हे सिल्क आहे, सेमी सिल्क आहे ही साडी जी आहे आणि ह्याचा पदर तुम्ही पाहू शकता असा आहे. आणि हा ब्लाऊज प्युअर कॉटन आहे, तर तुम्ही पाहिल्यानंतर कुठूनही वाटत नाही आहे की हा ब्लाऊज ह्याच्यावरती मॅचिंग होत नाही. मी बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवणार आहे. आणि मी, अ, शिल ह्याचं जे ग्रेमध्ये आहेत सिल्वर ज्वेलरी आहे ते, आणि ह्याला ब्लॅक असं हे आहे मला अनगाने दिलेले, तर ते मॅचिंग केलेत. अ, नाकातलं रिंग घातलं आहे कारण थोडंसं लुक चेंज. आणि हे जे आहे तुम्ही मंगळसूत्र पाहू शकता, हे खूप सुंदर अशी याची डिझाईन आहे, दिसत असेल. अ, तर काळ्या पोतीमध्ये फक्त सिल्वर हे आणि वाच जे आहे ते सिल्वर घातले, तर एक वेगळा थोडासा लुक तयार होतो. म्हणजे जे आपल्याकडे, अ, दागिने असतात किंवा आपल्याकडचे जे काही साड्या असतात त्याच्यावरती थोडंसं हटके लुक केलं की खूप छान दिसतं. आणि मी मागे फक्त असं केसांना हे करून एक क्लिप घातलेलं आहे, बाकी काहीच डिझाईन जास्त म्हणजे जास्त हे केले नाही. साधे सिम्पल, अ, मेकअप केलेला आहे, म्हणजे इवन फाउंडेशन बिउंडेशन काहीच नाही, फक्त मॉइश्चरायझर आणि, अ, सनस्क्रीन लावलेले. त्याच्यावरती आपला जो नॉर्मल आपण, अ, क-, हे वापरतो, पावडर वापरतो, ते टिकली आहे, टिकलीची थोडीशी डिझाईन वेगळी, सिंदूर आणि लिपस्टिक आणि काजळ, ह्याच्या व्यतिरिक्त थोडंसं डोळ्यावरती थोडासा फेंट असा, अ, जे, अ, हे आहे आय मेकअप ते केलेलं आहे. म्हणजे तुमच्याकडे जेव्हा वेळ नसतं आणि तुम्ही थोडासा मेकअप करूनसुद्धा खूप लुक छान दिसू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही तयार झाले तर एक आपण रेग्युलर, अ, जसे, अ, तयार होतो त्यापेक्षा हा थोडासा लुक वेगळा चेंज वाटतो. तर अशा प्रकारे तुम्ही थोडेसे वेगळे लुक तयार करू शकता. तुम्हाला ह्याच्यामध्ये अगर कलर पाहायचे असतील तर ते मी तुम्हाला, अ, क-, पुढच्या व्हिडिओमध्ये, अ, दाखवणारच आहे, कारण बरेच ह्याच्यामध्ये मटेरियल मागवलं आहे आणि हे ऑनलाईन माझ्याकडे ब-, ब्लाऊज अवेलेबल आहेत. तुम्ही बुकिंग केलं तर तुमच्या मापानुसार आम्ही ते शिवून तुम्हाला घरपोच देतो. रेडी ब्लाउजेस नसतात, थोडेफार असतात, पण जास्त करून मी माप घेऊनच त्यांच्या मापाचेच मी शिवून देते, म्हणजे त्यांना परत शिलाई काढ शिलाई घाल ह्या गोष्टी काही करायची गरज नाही. तर चालेल, बघूया बॅक कॅमेराने हा लुक कसा वाटतो ते. आणि तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर मी इथं नंबर दिलेला आहे nine four double two triple six five three झिरोवरती तुम्ही कॉल करायचा आहे. व्हॉट्सअप नंबर आहे. समजा कॉल नाही उचलला, मेसेजला रिप्लाय नाही आला तर मी बिझी आहे हे समजून घ्या. आणि मी संध्याकाळी शक्यतो सहा ते आठमध्ये मी आवर्जून रिप्लाय करते आणि त्यावेळेस फोन मी काही करून कुणाचाही आला तरी उचलते, कारण न दिवसभर फोन थोडासा लांब ठेवते, कारण कामाचं खूप हे असतं. चौकशीसाठी ह्याच्यासाठी मी ते दोन तास ठेवलेले. दिवसभर पण बऱ्याच जणांचे असे कॉल येतात, उचलत नाही असं नाही आहे, पण खूपच कामामध्ये असेल किंवा कुठल्या कार्यक्रमात असेल किंवा मीटिंगमध्ये असेल तर ते कॉ कॉल मी उचलत नाही. आणि जे काही आहे व्हॉट्सअपवरती रिप्लाय ते माझी असिस्टंट आहे ती सगळं करते, त्यामुळं थोडंसं मागे पुढे होतं, तर ते गैरसमज करून घेऊ नका. चला आता फायनली आपण हे लुक पाहूया. तुम्हाला मी साडी पूर्ण दाखवते. पूर्ण ग्रे कलर आहे, मध्ये ह्याला बुट्टे आहेत आणि ह्याचा पदर असा भरलेला आहे पूर्ण, हे तुम्ही पाहू शकता. ह्याची अशी डिझाईन आहे, एक सिम्पलच अशी साडी आहे, सेमी सिल्कमध्ये आहे. तर मी अशा पद्धतीने ह्याला वेअर केलेला आहे आणि मागून तुम्ही पाहू शकता ब्लाऊजला असं इथे गळा आहे, त्याला इथे एक लूप केलेला आहे, खाली तीन चार हुक आहेत, बॅक हुक आणि प्रिन्स कट आहे. आणि सिल्वर ज्वेलरी तर मी तुम्हाला दाखवलेलं. ओव्हरऑल तुम्ही थंबनेलमध्ये पण जो म्हणजे फोटो पाहिले किंवा माझा एक शॉर्ट व्हिडिओ आहे ते पाहिलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की हा लुक कसा दिसतोय. तर मी थोडीशी तुम्हाला अशी चालून दाखवते. अशी थोडीशी फुगती आहे साडी, पण असं आपण व्यवस्थित नेसले तर चोपून चोपून बसते. तर अशा पद्धतीने मी ह्या ब्लाऊजवरती हे पूर्ण साडीचा जे काही लुक आहे किंवा दुसऱ्या साड्यावरती कशा पद्धतीने आपण मॅचिंग करू शकतो कॉटनचे ब्लाउजेस, तर तुम्ही अशा पद्धतीने एक पाच सहा ब्लाउजेस तुमच्याकडे असतील तर कुठल्याही साडीवरती तुम्ही मॅच करून घेऊ शकता. हे तुम्हाला जे ब्लाउजेस आहेत त्याचे रेट डिझाईननुसार किंवा हे म्हणजे सहाशेपासून ते डे पुढे रेट आहे. सुरुवातीला रेट आहे ते स्लीवलेस असेल किंवा प्रिन्स कट असेल, पॅडेड असेल, डिझाईन कसं त्याच्यावरती सहाशे रुपये ह्या ब्लाऊजचं रेट आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बुकिंग करू शकता आणि घरपोच तुम्ही ब्लाउजेस मागवू शकता. ह्याच्यामध्ये दरवेळेस थोडेसे डिझाईन चेंजेस होतात, म्हणजे क कपड्यामध्ये जितका माझ्याकडे कपडा अवेलेबल असेल तिथपर्यंत मी ब्लाउजेस शिवते, परत ते कपडा मी त्यांना ऑर्डर करते, पण थोडीशी डिझाईन उन्नीस वीस किंवा क कलर किंवा ह्याच्यामध्ये थोडासा फरक पडू शकतो, कारण आम्ही एकदा मागवलं तर कमीत कमी तो दहा मीटर असतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही कितीही ॲडजस्ट काही केले तर दहा किंवा बारा अकरा ब्लाउजेस बसतात. त्यानंतर तो लॉट संपतो, मग परत तो कपडा मागवतो, कारण एक सोबत इतकं मागून ठेवत नाही, कारण मी ऑर्डर घेऊनच ब्लाउजेस रेडी करते.
बल्कमध्ये अगर मला ऑर्डर आले तर एका वेळेस मी वीस पंचवीस किंवा जितके असतील तसा तो कपडा मागवते, कारण जसं तुम्ही कॉटनचा कपडा ठेवल्यानंतर सहा सात महिने वापरला नाही तर त्याचा थोडासा कपड्याचा लुक किंवा हे चेंज होतं. मग मी फ्रेशमध्येच तो कपडा जास्त करून मागवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा लुक कसा वाटला नक्की सांगा. आणि ब्लाऊज हवं असेल तर बुकिंग करा. बाकी तुम्हाला काही डिझाईन पाहायचे असतील किंवा ह्या ब्लाऊजबद्दल कॉटनची काही माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचारा, तर मी त्याचं नक्की उत्तर देईन. तर आजचा व्हिडिओ इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.